नमस्कार, तर बघूयात या सध्या जे आहे सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव कसे राहणार ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माजलगावमध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार चारशे बत्तीस रुपये जे आहे सोयाबीन मार्केटला बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. कमीत कमी साडेतीन हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यावर्षी जर बघितलं तर जे आहे सोयाबीन बाजारभाव दबावातच आपल्याला पाहायला मिळत. हमी भावापेक्षा कमी बाजारभाव सध्या असल्यामुळे जे आहे शेतकरीसुद्धा हैराण झालेला आहे. तुम्ही बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा बाजारभाव चार हजारच्याच रेंजमध्ये आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव यावर्षी याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. बाजारभाव कमीत कमी पाच हजाराच्या पुढे गेले पाहिजे असा अंदाज होता, मात्र सध्या तरी बाजारभाव कमीच आहे. यानंतर कापूस बाजारभाव बघूयात तर कापूस बाजारभावाची जर सध्या स्थिती बघितली तर सध्या जे आहे ज्यांच्याकडे कापूस बाकी आहे, शिल्लक आहे, तो सध्या थोडा थोडा लोक विकत आहेत. सध्या जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव आपल्याला जे आहे सात ते साडेसात हजार रुपये पाहायला मिळत आहे. यावर्षी कापसाचे बाजारभाव कसे राहतील ते बघूया. सध्या जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव यावर्षी कमीच राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे जास्त काय मोठ्या प्रमाणात नऊ दहा हजार होण्याची शक्यता नाही, मात्र सरासरी सात ते साडेसात हजार रुपये बाजारभाव राहू शकतात. सरकारने काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि ठोस निर्णय घेऊन बाजारभाव कापसाला आठ हजार आणि सोयाबीनला पाच ते सहा हजार रुपये बाजारभाव मिळालाच पाहिजे. धन्यवाद.